आशिषजी आपल्यासोबत आहे. आशिषजी, आज मारबत उत्सव प्रत्यक्ष अनुभव घेण्याकरता तुम्ही थेट नेहरू चौकात पोहोचलेले.
नाही, नक्कीच बघा, नागपूर शहराची जी अलौकिकता आहे किंवा जो अभिनव आम्हाला मिळालेला एक परंपरेचा भाग आहे, त्याचीच मूर्तिमंत उदाहरण आपण इथे पाहतो आहे, काळी मारबत आणि आताच आपल्या समोर येऊन गेलेली पिवळी मारबत. आणि जेव्हा लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव पुण्यात चालू केला, त्याच काळामध्ये नागपुरामध्ये ही अभिनव अशी परंपरा चालू झाली. आणि जे समाजामध्ये वाईट प्रथा आहे, वाईट चालीरीती आहेत, वाईट व्यसनं आहेत, म्हणजे आज जसं तुम्ही पाहिलं की डोनाल्ड ट्रम्पचा जो वाईट टॅरिफ आणि त्याचे होणारे आपल्यावर वाईट परिणाम, हे सर्व इडा पिडा टळो यासाठी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी हा सण अतिशय उत्साहामध्ये हजारो लाखो नागपूरकरांच्या उपस्थितीमध्ये साजरा केला जातो. आणि त्यामध्येच नागपूरची एक विश्वसनीयता त्या निमित्ताने आपल्याला दिसून पडते.
आशिषजींनी आपलं मत व्यक्त केलं. खरं तर आयुक्त आपल्यासोबत आहे. नागपूर शहराचा कारभार सांभाळताना अनेक संकट येतात. मारबतकडे, पिवळ्या मारबतकडे इडा पिडा घेऊन जागे मारबत असं साधारणपणे आपण म्हणत असतो. आज आपण दोघांची भेट पण पाहिलं, काळी पिवळी मारबत, आणि काय साकडे घातलं, काय म्हटलं आपण?
सर्वप्रथम तर आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की आजचा मारबत उत्सव जो आहे तो नागपूर शहराचा एक युनिक फीचर आहे. एकशे चव्वेचाळीस वर्ष कंप्लीट झालेले आहे, एकशे पंचेचाळीसावे वर्ष आहे. एक सांस्कृतिक मोठा वारसा जो आहे हा आपल्या नागपूर शहराचा आहे. आणि आज आम्ही प्रशासनामार्फत हेच म्हटलेलं आहे की जे काही सर्व रोगराई किंवा इडापिडा संकट असतात ती सर्व जी आहे ती नागपूर शहरामधनं घेऊन जा आणि जे काही आमच्या शहराची एक एक वैभव आहे किंवा त्याच्यामध्ये संपन्नतेमध्ये भर पडू दे, लोकांना आरोग्यपूर्ण आणि चांगले असं इथे त्यांना लाभ मिळू दे.
म्हणजे हा उत्सव पाहताना आपल्या पुढे पुढील पिढीला परंपरा दाखवण्याकरता तुम्ही मुलांना सुद्धा घेऊन पोहोचलाय, सहकुटुंब पोहोचलाय, तुमचे पुत्र सुद्धा आहे. आज तू बाबांसोबत मारबत पाहिली, काय कसं वाटलं? कधी पाहिलं होतं वेगवेगळ्या ठिकाणी वडिलांसोबत जात होता? आज कुटुंबाला सुद्धा मारबत दाखवली, वेगळी अशी ऐतिहासिक परंपरा अनेक शहराला आपण अधिकारी म्हणून गेला, एक वेगळी अशी परंपरा अनुभवली.
हो, मुद्दामच आज मी आमचे संपूर्ण परिवार जे आहे ते इथे उपस्थित होतो, कारण की असा एवढा मोठ्या उत्साहामध्ये मारबतचा जो सण आहे तो नागपूर शहरामध्येच साजरा होतोय. नागपूर शहराचं एक युनिक फीचर आहे आणि मुलांना आणि आमच्या सर्व परिवारातल्या सगळ्यांना याची माहिती व्हावी यासाठी आम्ही आज.
आबाताई आपल्यासोबत आहे. खरं तर तुम्ही काळी मारबतच्या पदाधिकारी आहे, सगळे लोक बाहेर गावून येतात आणि हा ऐतिहासिक क्षण पाहण्याचा, अनुभवण्याचा संधी घेत असतात. आज अनेक जण पोहोचले होते.
बिलकुल, या काळा मारबती उत्सव उत्सवाला आज जेव्हा मिलन झालं दोन्ही मारबतचा, तेव्हा माननीय आमदार आशिष देशमुखजी आणि महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त यांनी प्रत्यक्ष येऊन हा जल्लोष बघितला, त्यामुळे आमचा सुद्धा उत्साह द्विगुणित झालेला आहे.
तर नागपुरातील ऐतिहासिक परंपरा अजून एक बडग्या आलेला आहे. जसं सांगितलं, ट्रम्प यांचा म्हणजे अमेरिकेच्या धोरणाविरुद्ध निघालेला एक बडग्या असो किंवा असे विविध प्रघात करणारे अनिष्ट रूढी परंपरा यांना प्रघात करणारे सगळे बडगे निघत असतात. काळी मारबतची भेट घेत आहे आणि हा क्षण अनुभवण्याकरता केवळ नागपुरातूनच नव्हे, अनेक देशाविदेशातून लोक येत असतात. अनेक आमदार आणि वरिष्ठ अधिकारी सुद्धा हा संपूर्ण सोहळा पाहण्याकरता येत असतात. आपण बघू शकतो नागपूरचे पोलीस आयुक्त स्वतः इथे पोहोचलेले आहे. एकीकडे सुरक्षेची जबाबदारी सुद्धा पाहत आहे आणि त्याचबरोबर हा संपूर्ण उत्सवाची सुद्धा अति काटेकोरपणे डोळ्यात तेल टाकून निगराणी करताना दिसत आहे. अतिशय उत्साहात हा संपूर्ण उत्सव काळ्या पिवळ्या मारबतीचा सुरू आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee चोवीस तास.